नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे पालक मुद्दा भाजी. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथे एक पालकाची एक जोडी घेतली आहे. दोन वेळेस मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. नंतर बारीक कट करून घ्या पालक. हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक कट करून घेतला आहे. मी इथं छोटा ग्लास पाऊन छोटा ग्लास तूर डाळ, हरभरा डाळ घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. एका कुकरमध्ये कट केलेला पालक टाकून नंतर धुतलेली डाळ, परत शेंगदाणे, हिरवी मिरची, टोमॅटो टाकून मी मिक आणि दीड ग्लास पाणी टाकून घ्या आणि तीन शिट्ट्या काढून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने तीन शिट्ट्या झाल्या आहेत. छान पालक शिजला गेला आहे. नंतर हळद टाकून मिक्स करून घ्या. नंतर मी दोन छोटे चम्मच बेसन पीठ टाकून मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हटून घेतलं आहे. नंतर फोडणीसाठी तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरे, लसूण याची फोडणी केली आहे मी. फोडणीमध्येच कोथिंबीर घाला, भाजीला छान चव येते. नंतर एक मोठ चम्मच मोठा चम्मच मी लाल तिखट टाकला आहे. नंतर मी डाळ पालक टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकून पाच मिनिट शिजवून घ्या भाजी.
तयार आहे मस्त अशी मुद्दा भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.